Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त सलगर येथे विविध उपक्रम साजरे करण्यात आले. विजयतात्या पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. शाळांमध्ये विद्यार्थ्यांना वही वाटप, BS Patil महाविद्यालयात वृक्षारोपण आणि गावात लाडू वाटप करण्यात आले. यामुळे गावात उत्साहाचं वातावरण तयार झालं होतं. कार्यक्रमाच्या वेळी गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. याप्रसंगी विजय तात्या पाटील, सलगरेचे माजी उपसरपंच सुरेश बापू कोळेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य रमेश पाटील, विठ्ठलदाजी पतसंस्थेचे चेअरमन दिनेश पोद्दार, संतोष होनमोरे, सुरेश सावकर हारगे, विक्रम कांबळे, महाविद्यालयाचे मुख्याध्यापक शंकर स्वामी सर, नंदकुमार साबळे, अनिल कोरवी सर, विजय मिरजे, अजमेर जमादार, सर्जेराव साबळे, सहादेव कायपुरे, प्रवीण पाटील, कैलास कोष्टी, राजेराव पाटील, सत्याप्पा चौगले, चन्नाप्पा कांबळे, राहुल पाटील, विद्याधर विसुरे, वसंत जाधव गुरुजी, पिंटू निंबाळकर, पिंटू लोहार, किरण खरात, उदय चौगले आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना विजयतात्या पाटील यांनी सुरेशभाऊ खाडे यांच्यासारखा लोकनेता आम्हास लाभला व त्यांच्यासोबत मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी मिळाली, याबाबत आभार मानून पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. सुरेशभाऊ खाडे यांचे समाजकार्य, त्यांची दूरदृष्टी आणि विकास कामांमधील योगदान याचे कौतुक केलं. सुरेशभाऊ खाडे यांच्यासारखा नेता लाभणं हे आमचे भाग्य आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना आम्हाला नेहमीच नवा उत्साह मिळतो, असं ते म्हणाले. यावेळी गावातील 1 जूनला वाढदिवस असणाऱ्या अनेक ज्येष्ठांचा आणि मान्यवरांचा वाढदिवस एकत्र केक कापून साजरा करण्यात आला. उपस्थितांनी मिळून त्यांना शुभेच्छा देत सामूहिक आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावात एकत्र येऊन सामाजिक बांधिलकीची जाणीव झाली. वाढदिवसानिमित्त साजरा केलेला हा कार्यक्रम केवळ औपचारिक न राहता गावातील एकतेचा आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देणारा ठरला.
सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार मंत्री, विद्यमान आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे यांचा आज 67वा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सलगरे येथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपणाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. 67वा वाढदिवस असल्यामुळं आम्ही 67 झाडं लावून सुरेश भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे विविध कार्यक्रम आम्ही भारतीय जनता पार्टी सलगरेच्या वतीनं आयोजित केलेत. त्यामध्ये सलगरेतील BS Patil विद्यालयातील मुलांना वही वाटपाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्याच पद्धतीनं लाडू वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि हा कार्यक्रम आयोजित करत असताना परमेश्वराला एकच मागणं आहे की खरोखरच आम्हाला एक चांगला कर्तबगार आणि विकास महापुरुष असे आमदार आम्हाला या मिरज पूर्व भागाला आमच्या गाठ पडलेले आहेत. आणि या विकास पुरुष आणि या कर्तबगार आमदारांना दीर्घायुष्य, निरोगी दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि खरोखरच त्यांनी आतापर्यंत जी विकास कामं केली आहेत, या विकास कामाचा कुठंतरी त्यांच्या पाठीमागं पोचपावती म्हणून आम्ही फुल फुलाची पाकळी म्हणून त्यांच्या वाढदिवस आज हा साजरा करतोय. आणि हा वाढदिवस साजरा करत असताना आम्ही ह्या वेळेला सर्व जनतेनेच ठरवलं की माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस साजरा करायचा. कारण दरवेळेला कसं असायचं की दरवेळा वाढदिवस व्हायचा, पण आम्ही जाऊन त्यांना प्रत्यक्षात शुभेच्छा द्यायचं आणि प्रत्येक गावात कार्यक्रम व्हायचे, पण कार्यक्रम एवढ्या असं मोठ्या प्रमाणात होत नाही. कारण यावेळेला असं ठरलं की खरोखरच भाऊंना जे काम केलेलं आहे या कामाची पोचपावती आपण करणं, त्यांच्या कामाचा गौरव करणं, त्यांनी काम केलं त्याच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणं हे आमच्या सर्व नागरिकांचं काम आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सुरेश भाऊंच्या पाठीमागं खंबीरपणे असंच पाठीमागं उभे राहू आणि उभे राहून सुरेश भाऊंना असेच साथ देऊ, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.